C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
दादांनी ना गेल्या काही दिवसापासून एक व्हिडिओ मालिका चालवली आहे. त्यातला पहिला व्हिडिओ जो होता माणिकराव कोकाटेंचा, त्याला त्या त्यांच्या संदर्भात प्रश्न आहे. एकतर ते राजीनामा देणार नाही तसं स्पष्ट झाले. आता आता एक माहिती अशी मिळते की तटकरे आणि अजितदादांमध्ये चर्चा झाली आहे, त्यांचं खातं बदलण्यात येईल पण राजीनामा काही घेतला जाणार नाही असं देखील समोर येते. आता
आता बघा, मी एवढंच तुम्हाला सांगेल की गेले काही महिने सातत्याने शेतकऱ्यांच्या विरोधात कोकाटे साहेब त्या ठिकाणी स्टेटमेंट देत चाललेले आहेत. त्याच्याचबरोबर आमच्या सगळ्यांचा ठीक आहे, पत्ते खेळता नाही खेळत, तुम्ही घरी खेळा, कुठेही खेळा, पण विधिमंडळामध्ये तुम्ही तिथं उपस्थित असताना, तुम्ही मंत्री असताना तुमच्यावर एक जबाबदारी आहे. ती जबाबदारी प्रत्येक शेतकऱ्याची आहे, कष्टकऱ्याची आहे. आणि मग तिथं त्यांचे प्रश्न मांडण्यापेक्षा, त्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा तुम्ही जर तिथं खेळ खेळत असाल आणि उद्या जाऊन जेव्हा तुम्ही पत्रकार परिषद दुसऱ्या दिवशी नंतर घेता तेव्हा तुम्ही अहंकार म्हणता, बघू कोणा कुणी काय बोललं त्याच्यावर कारवाई करायची का काय, आम्ही त्या ठिकाणी बघू. हा अहंकार जरा बाजूला त्या ठिकाणी तुम्ही ठेवा. तुम्ही शेतकऱ्याला भिकारी म्हणलात, तुम्ही सरकारला भिकारी म्हणलेला आहात, त्यामुळे जे काय तुम्ही केलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागेल. तुमचे नेते या बाबतीत काय करतात हे मात्र त्या ठिकाणी बघावं लागेल. पण दादांना मला विनंती करायची, एकतर यांचं खातं बदला, तिथं दुसऱ्या चांगल्या व्यक्तीला तिथं तुम्ही द्या, नाहीतर तुम्हीच स्वतः कृषी विभागाची तिथं जबाबदारी घ्या, अशी विनंती अजितदादांना तिथं करतो. पण ही व्यक्ती त्या विभागामध्ये त्या विभागाचा प्रमुख म्हणून राहिल्यामुळे शेतकऱ्याचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान आज होत आहे.
दादा, अजितदादांनी ज्यावेळेस हे सगळे आरोप झाले होते ना पहिल्यांदा दादांवर, त्यावेळेस दादांनी स्वतः मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. जे दादांनी चुकीचे विधान केलं, दादा स्वतःकडे जाऊन आत्मक्लेश आंदोलन दादांनी कराडला केलं होतं यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन, पण त्यांचे मंत्र्यांना मात्र सोडलं जातंय का? मुख्यमंत्री पाठीशी घालतायत असं वाटतंय?
हे बघा, अजितदादांवर जेव्हा काही लोकांनी आरोप केले होते ते खोटे आरोप होते, पण त्यावेळी जेव्हा आरोप केले गेले होते तेव्हा त्यांनी तिथं राजीनामा दिला होता. ते कराडला गेले होते, स्वर्गवासी चव्हाण साहेबांच्या समाधीच्या इथं त्यांनी बसून काही काळ तिथं शांततेत ते बसले आणि मग हे आपण सगळ्यांनी तिथं बघितलेलं आहे. आता अजितदादा स्वतः या पक्षाचे प्रमुख असताना त्यावेळेस कोण प्रमुख होतं, तर आदरणीय पवार साहेब होते. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती पार्टी ही चालत होती. नैतिकता ही अतिशय महत्त्वाची त्या काळामध्ये होती. आर आर आबांकडनं सुद्धा एक छोटंसं स्टेटमेंट, पण त्या काळामध्ये जेव्हा लोक भावनिक होतात ते स्टेटमेंट, त्यांची हिंदी कदाचित चुकली असेल पण हिंदी चुकून सुद्धा ते स्टेटमेंट ऐकताना चुकीचं वाटलं म्हणून त्यांना आदरणीय पवार साहेबांनी थांबवायला सांगितलं. तसंच तुम्ही जर बघितलं त्यावेळेस काँग्रेसचे नेते देशमुख साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सुद्धा तिथं माघार घेतली आणि पदावरनं ते निघून गेले. आता हे आजचे भाजप आणि मित्र पक्षाचे नेते स्वतःला काय समजतात? अजितदादा आता पक्षाचे प्रमुख झालेत, त्यांच्या पक्षामध्ये अजून बरेच गट आहेत असं आम्हाला कळतात. आता तुम्ही एका पक्षाचे प्रमुख झाल्यानंतर आमची अपेक्षा आहे की तुम्ही जे पूर्वी केलं की तुमच्यावर काही लोकांनी तिथं ॲलिगेशन केलं, ॲलिगेशन खोटे असले तरी तुम्ही एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्ही त्या जबाबदारीवरनं म्हणजे पदावरनं बाहेर गेला, पण आता तुम्ही अध्यक्ष आहात, त्या पक्षाचे प्रमुख आहात आणि तुमचे जर तिथं मंत्री अशा पद्धतीने वागत असतील, खालच्या लेवलला जाऊन बोलत असतील, पत्ते खेळत असतील, त्याच्याचबरोबर सरकारला भिकारी, शेतकऱ्याला भिकारी म्हणत असतील, मग आम्ही असं समजायचं का की अजितदादांचे स्वतःवर कंट्रोल आहे, पण कदाचित आज त्यांच्या पक्षातल्या असणाऱ्या मंत्र्यांवर आणि आमदारांवर दादांचा कंट्रोल नाही, हे आम्ही मान्य करत नाही. दादांना हीच ती वेळ दाखवून द्यायची की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा विचार ते करतात, पण हे कधी खरं ठरेल जेव्हा आज इथं असणारे जे मंत्री आहेत ते पदावरनं त्या ठिकाणी बाजूला जातील.
प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे जे आहेत ते म्हणतात यांचा निर्णय अजितदादाच घेतील. म्हणजे एक प्रकारे त्यांनी जबाबदारी झटकून अजितदादावर टाकलेली आहे. अजितदादांना त्यांच्याच पक्षातले लोक अडचणीत आणतायत काय?
नको त्यावेळेस बोलायचं असतं तेव्हा तटकरे साहेब बोलून जातात, जेव्हा भूमिका कुणी तिथं मागत नसतं तेव्हा ते बोलतात, पण जेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहात, प्रदेश अध्यक्ष म्हणून तुम्हाला भूमिका घेण्याची जेव्हा वेळ येते तुम्ही त्यातून पळून जाता आणि सगळं दादांवर ढकलून मोकळं होता. आता तो तुमच्या पक्षाचा विषय, तटकरे साहेब निर्णय घेऊ नाही तर अजितदादा निर्णय घेऊ, नाही तर सरकारचे जे प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस साहेब निर्णय देऊ, जे या तिन्ही पक्षाचे प्रमुख आहेत असं आपण समजतो. कुणी निर्णय घ्यायचा घ्या, पण या व्यक्तीला त्या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही असं आमच्या सगळ्यांचं आणि महाराष्ट्राचा प्रत्येक शेतकऱ्याचं मत आहे.